जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक मराठीच्या नवीन सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेलं आहे. त्या सॉन्गचे नाव आहे भेटणार कधी नवरदेवा नवरी. अशा प्रकारे एक मराठी नवीन सॉन्ग आलेलं आहे. तर मित्रांनो, आज आपण या मराठी सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेलं आहे, म्हणजे नवरदेवावर हा पण हा व्हिडिओ एडिट केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरलं आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमार्क पोर्ट लिंक आणि सेक्युर पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्याचा प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती स्क्रीनवर पाहायला असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओज खाली तर तुम्हाला लाल अक्षर सबस्क्राईब बटन पाहा, त्यावर क्लिक करून सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. जवळ एक घंटी आयकॉन पाहा, त्यावर क्लिक करा आणि वरती ऑल नोटिफिकेशन त्यावर सुद्धा क्लिक करा. जर मित्रांनो तुम्ही ते क्लिक केले नाही तर आपल्याला जे व्हिडिओ आपण इथे अपलोड करू त्याचे नोटिफिकेशन पहिले तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. त्यासाठी ऑल नोटिफिकेशन नक्की सिलेक्ट करा. आणि आजची व्हिडिओ जर प्रिय जर तुम्हाला हवे असेल आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामवर सर्व व्हिडिओ मी अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आवडल्यास एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रो पाहूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
साजिरी गोजिरी सपनातली परी, साजिरी गोजिरी सपनातली परी, भेटणार कधी नवरदेवा नवरी, हा भेटणार कधी नवरदेवा नवरी.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बिटमार्क पोर्ट लिंक दिलेलं आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमार्क पोर्ट लिंक आणि सेक्युर पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व लिंक दिलेले असतात, तिथून जाऊन तुम्ही ते इम्पोर्ट करून घेऊ शकता. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एक ग्रुप पाहायला मिळून जाईल. तर हा ग्रुप आपल्याला एडिट करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो या ग्रुपवर आपल्याला क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता गुलाब पी एन जी पाहायला मिळून जाईल हिरव्या लेअरमध्ये, खालीसुद्धा गुलाब पी एन जी पाहायला मिळून जात आहे. तर आपल्याला गुलाब पी एन जी आपल्याला क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर ओपन करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला गुलाबाचा हा एक पी एन जी पाहायला मिळून जाईल, ती ही पी एन जी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर खालीसुद्धा तुम्हाला इथे गुलाब पी एन जी पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शन क्लिक करायचे आहे आणि गुलाब पी एन जी ही आपल्याला इथे ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला तीन ग्रुप पाहायला मिळून जाईल. पहिला ग्रुप आपल्याला क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे आणि ते फुल पी एन जी पाहायला मिळून जाईल, त्या फुलावर आपल्याला क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करून मित्रांनो हे जे फुलाचे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळत आहे ते ही जी पी एन जी आहे फुल पी एन जी ही प्लसवर क्लिक करून ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे आणि ते फोटो ऑप्शन पाहायला मिळेल, दोन फोटो इथे ॲड करायचे आहे. तर मित्रांनो आपल्याला या लेअरवर क्लिक करायचं आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचं आहे, इथून कोणतेही दोन फोटो ॲड करायचे आहेत. बघा मित्रांनो हा जो फोटो इथे मी प्लसवर क्लिक करून ॲड करून घेतो. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर थोडे बॅक घ्यायचे, मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे फोटो व्यवस्थित आपल्याला ते सेट करून घ्यायचे आहे. तर फोटो सेट झाल्यानंतर बॅक घेऊन जायचे आहे. सॉरी मित्रांनो, आपलं त्यावर क्लिक केल्यानंतर आपलं जी दुसरी लेअर आहे त्यावर क्लिक करायचं आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि परत मित्रांनो दुसरा एक फोटो आपल्याला घ्यायचा आहे प्लसवर क्लिक करून ॲड करून. तर मित्रांनो हा फोटो व्यवस्थित इथे त्या कोपऱ्यामध्ये गेलेला आहे, तर अशा प्रकारे व्यवस्थित इथे फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक घेऊन जायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या ग्रुपवर क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो तुम्हाला पान पान म्हणजे हे पान पेनवर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि बघा हे सिंगल पान, पान म्हणजे मी नाव दिलं आहे ते सिंगल पान आहे, ते प्लसवर क्लिक करून इथे ॲड करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली जे दोन फोटो आपल्या यामध्ये ॲड करायचे आहे त्यासाठी आपल्याला फोटो क्लिक करायचे आहे हिरव्या लेअरवर, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि कोणताही एक फोटो आपल्याला इथे घेऊन घ्यायचा आहे. तर बघा हा जो फोटो मी इथे प्लसवर क्लिक करून ॲड करतो, फोटो व्यवस्थित ॲड झालेला आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे थोडे, त्यानंतर दुसरी लेअर आहे त्यावर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि दुसरा फोटो आपल्याला इथे प्लसवर क्लिक करून ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा फोटो व्यवस्थित ॲड झालेला आहे. त्यानंतर इथे बॅक घ्यायचे आहे, तिसऱ्या ग्रुपवर क्लिक करायचे आहे, एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो तुम्हाला इथे डबल पान पाय म्हणजे यावर क्लिक करायचे आहे आणि आपल्याला कलर फिलवर क्लिक करून या ऑप्शनवर क्लिक करून मित्रांनो हे डबल पान तुम्हाला पाय म्हणजे तर प्लसवर क्लिक करून ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक घ्यायचे आहे आणि आपल्याला यामध्ये दोन फोटो ॲड करायचे आहे. तर पहिल्या लेअरवर क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि कोणताही फोटो आपल्याला ॲड करायचा आहे. तर बघा मित्रांनो मी हा जो फोटो इथे घेत आहे प्लसवर क्लिक ॲड करून, तर बघा हा फोटो इथे घेतल्यानंतर आपल्याला इथे बॅक घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो दुसऱ्या लेअरवर आपल्याला क्लिक करायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि आपल्याला दुसरा फोटो परत यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. बघा हा फोटो प्लसवर क्लिक करून मी इथे ॲड करतो, अशा प्रकारे इथे व्यवस्थित फोटो ॲड झालेला आहे. तो मित्रांनो थोडं आपल्याला वरती घ्यायचं म्हणजे व्यवस्थित दिसेल. तर अशा प्रकारे दिसल्यानंतर आपल्याला ते बॅक घेऊन जायचे आहे, परत ते बॅक घ्यायचे आहे. तर बघा मित्रांनो हे ग्रुप व्यवस्थित एडिट झालेलं आहे. तर मित्रांनो ग्रुप एडिट झाल्यानंतर या ग्रुपवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे आणि इथे डुप्लिकेट लेअर ऑप्शन पाहून त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो हे जे खाली आपलं ग्रुप पाहत आहे त्यावर क्लिक करायचे आहे, मोर ट्रान्सफर क्लिक झूमवर क्लिक करायची, याची साईज आपल्याला ते कमी करून घ्यायची आहे. साईज कमी केल्यानंतर अशा प्रकारे इथे हे लावून घ्यायचे आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे थोडे अजून कमी करून घ्यायचे म्हणजे लहान साईज करून घ्यायचे आहे. तर बघा थोडी अजून लहान करायची आहे. तर अशा प्रकारे केल्यानंतर इथे व्यवस्थित तिथे लावून घ्यायचे बघा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे लावल्यानंतर हे दु ग्रुप लावल्यानंतर बघा हे व्यवस्थित इथे एडिट झालेलं आहे. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. आणि बॅकग्राऊंडसाठी मित्रांनो एक कोणताही फोटो आपल्या इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर बॅकग्राऊंडसाठी बघा हा फोटो मी इथे घेतलेला आहे, वर तीन डॉट क्लिक फिल कॉम्पिटिशन यावर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो आठ पॉईंट बावीस सेकंदापर्यंत सॉरी मित्रांनो आपल्याला दहा पॉईंट सतरा सेकंदापर्यंत इथे ही फोटो इथे लावून घ्यायचा आहे आणि ग्रुपच्या खाली आपल्याला इथे लावून घ्यायचे म्हणजे ॲडोच्या वरती अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ही बीट मार्कपर्यंत यायचे, आठ पॉईंट बावीस सेकंदापर्यंत जी बीट आहे तिथे यायचे. त्यानंतर इथे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो मी तुम्हाला एक टेक्स्ट दिलेला आहे, ते टेक्स्ट इथे ॲड करून घ्यायचे आहे. बघा भेटणार कधी नवरदेवा नवरी ही जी टेक्स्ट आहे इथे घेऊन घ्यायची आहे. मोर ट्रान्सफर क्लिक करून झूमवर क्लिक करून याची साईज आपल्याला मोठी करायची आहे. या ऑप्शन क्लिक करून व्यवस्थित सेंटरला आपल्याला ही जी पेन जी इथे ॲड करून घ्यायची आहे. बघा मी व्यवस्थित ॲड केलेलं आहे.
त्यानंतर मित्रांनो इथपर्यंत यायचे या दुसऱ्या बीटमार्कपर्यंत आणि जो समोरचा भाग आहे ते कट करायचा आहे. परत मित्रांनो आपल्या इथे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे, इथून कोणताही फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे आहे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत मित्रांनो प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे शेवटपर्यंत सर्व फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करत जायचे आहे. तर मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो ॲड केलेले आहे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर आपण जिथून फोटो ॲड केलेले आहे तिथपर्यंत आपल्याला ते येऊन जायचे आहे. प्लसवर क्लिक करायचे आहे, इथून चौकोन शेप घ्यायचा आहे, वरती तीन डॉटवर क्लिक करून आपल्याला फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, व इथे कलर कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि जे आपले शॅडो पी एन जी आहेत आपल्या इथे घ्यायचे आहेत, व्हाईट कलर आपल्या खालच्या साईडला घ्यायचे आहे किंवा मित्रांनो ब्लॅक कलर आपण इथे घेऊ शकतो. आपण ब्लॅकच ते खालच्या साईडला घेऊया, व्हाईट आपल्याला वरती घ्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही उलटेसुद्धा करू शकता. तर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे करायचं आहे, ब्लॅक खाली घ्यायचं आहे, व्हाईट वरती घ्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे शॅडो पी एन जी आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. थोडं वरती ब्लॅक घ्यायचं आहे, व्हाईट कलरवर क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवर क्लिक करून व्हाईट कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि वरती बरोबर क्लिक करायचं, म्हणजे अशा प्रकारे शॅडो पी एन जी येऊन जाईल. आणि मित्रांनो शेवटपर्यंत ही जे शॅडो आहे ते ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर परत मित्रांनो जिथून फोटो ॲड केला तिथपर्यंत येऊन जायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो ही जी टेक्स्ट आपण घेतलेली होती टेक्स्ट घ्यायची आहे, मोर ट्रान्सफर झूमवर क्लिक करून साईज कमी करायची या ऑप्शन क्लिक करून इथे आपल्याला ॲड करून घ्यायचे. तरी मित्रांनो साईज इथे थोडी मोठी करायची अशा प्रकारे आणि इथे आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहे आणि पूर्ण व्हिडिओचे आपल्याला शेवटी यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे लावल्यानंतर मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे आणि इथे चौकोन शेप घ्यायचा आहे, वरती तीन डॉटवर क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो बॉर्डर शॅडो क्लिक करायचे आहे, स्ट्रोक अनेबल क्लिक करायचं आहे. याचा कलर आपल्याला व्हाईट घ्यायचा आहे. ते व्हाईट घेतल्यानंतर मित्रांनो थोडे बॅक घ्यायचे आणि याची जी लेंथ आहे आपल्याला सातपर्यंत वाढवून घ्यायची आहे. सातपर्यंत वाढल्यानंतर थोडे बॅक घ्यायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, कलरचे ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक घ्यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि तुमच्या चॅनलचा जो लोगो असेल तर मित्रांनो तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो इथे लगेच ॲड करून घेतो. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे मी ते साधा सिंपल आपला जो लोगो आहे चॅनलचा मी ते तयार केलेला आहे. तर इथे प्लसवर क्लिक करून मी ते ॲड करतो, मोर ट्रान्सफर करून झूमवर क्लिक करून याची साईज इथे कमी करत आहे. या ऑप्शन क्लिक करून कोणत्याही ठिकाणी आपला लोगो ॲड करायचा, बघा या ठिकाणी मी ते ॲड केलेला आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे, या ऑप्शन क्लिक करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपण सर्व मटेरियल व्यवस्थित सेट केलेलं आहे. फक्त आता एक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी मित्रांनो आपला हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. तर मित्रांनो आपल्याला डायरेक्ट बॅक यायचे आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पूर्ण लिंक पाहून त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे चार फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा इफेक्ट आपला कॉपी करायचा आहे, त्यासाठी फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्कवर जायचे आहे, आणि बॅकग्राऊंडसाठी आपण जे फोटो घेतलेला आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे, तीन डॉटवर क्लिक पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर आपल्या ते बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि दोन नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे आपला तो कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर आपल्या ते बॅक येऊन जायचे आहे, परत बिटमार्क प्रोमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो जे आपण टेक्स्ट इथे ॲड केलेलं आहे त्या टेक्स्टवर आपल्याला क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, तीन डॉटवर क्लिक पेस्ट इफेक्ट आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर ते बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि तीन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. त्यासाठी फोटोवर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक घेऊन जायचे आहे. परत बिटमार्क प्रोमध्ये जायचे आणि जिथून आपण फोटो ॲड केलेला आहे तिथपर्यंत यायचे आहे आणि जो पहिला फोटो आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, तीन डॉटवर क्लिक पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो ह्या फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर याच्यासमोरचा एक फोटो सोडायचा आहे, परत त्याच्यासमोरच्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे, परत त्याच्यासमोरचा एक फोटो सोडायचा आहे आणि त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. म्हणजे एक फोटो सोडून हा इफेक्ट इथे शेवटपर्यंत पेस्ट करत जायचा आहे. त्यानंतर ते बॅक यायचे, परत ते इफेक्टमध्ये जायचे आहे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक यायचे, परत बिटमार्क प्रोमध्ये जायचे आणि मित्रांनो फोटोपर्यंत आल्यानंतर इथून जे जे फोटो आता आपण सोडलेले त्या सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. मध्ये इथून समोर सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचे आहे. जे जे फोटो इफेक्ट ॲड करायचे राहिलेले त्या सर्व फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला जो व्हिडिओ तो पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचे आहे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.